शाळा की शिक्षेचं घर? मेहेंदुरी जिल्हा परिषद शाळेच्या निकृष्ट बांधकामावर संतप्त प्रतिक्रिया. मेहेंदुरी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. शाळा ही ज्ञानाचं मंदिर असतं, पण मेहेंदुरी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचं चित्र पाहिलं तर ही शाळा मुलांसाठी शिक्षेचं स्थळ वाटत आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया गावकऱ्यांकडून व्यक्त होत आहे. सन 2022-23 या कालावधीत 10 लाख रुपयांच्या निधीतून उभारलेली ही जिल्हा परिषद शाळा जिल्हा परिषद गटनेते जालिंदर वाकचौरे यांच्या सहकार्याने मंजूर झाली. पण केवळ 2च वर्षात निकृष्ट दर्जाच्या बांधकामाचे विदारक परिणाम समोर येत आहेत. प्रत्यक्ष पाहणी. शाळेच्या भिंती चिंब भिजलेल्या, ओलाव्याने सतत शेवाळ साचलेलं, वर्गखोल्यांच्या अंगणात पाणी गळती कायमस्वरूपी दिसते. मुलांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न. खेळताना पाय घसरून अपघात होण्याचा धोका वाढला आहे. ठेकेदार आणि अधिकाऱ्यांची निष्काळजीपणा. गावकऱ्यांचा आरोप आहे की संबंधित ठेकेदाराने दर्जाहीन काम करून पैसे उचलले आणि संबंधित अधिकाऱ्यांनी डोळ्यावर पट्टी बांधून बिल पास केले. हे केवळ आर्थिक अपहार नव्हे, तर शाळकरी चिमुकल्यांच्या भविष्याशी खेळ आहे. हा प्रकार म्हणजे मुलांना ओलाव्यात शिकण्याची शिक्षा देण्यासारखा आहे. यामागे जबाबदार असलेल्यांवर तातडीने कारवाई झाली पाहिजे. स्थानिक ग्रामस्थ, गावकऱ्यांच्या प्रमुख मागण्या: बांधकामाची संपूर्ण चौकशी करावी, दोषी ठेकेदारावर गुन्हा दाखल करावा, संबंधित अधिकाऱ्यांची जबाबदारी निश्चित करावी, दुरुस्ती कामासाठी तातडीने स्वतंत्र निधी मंजूर करून योग्य निकषानुसार काम करावे, मुलांना सुरक्षित आणि स्वच्छ शिक्षण मिळावे अशी नवीन व्यवस्था करावी. 10 लाखाचं शाळा बांधकाम, पण पावसात शिक्षणाचा बुडालेला पाया किंवा निकृष्ट शाळा बांधकामावर संतप्त गावकऱ्यांचा सवाल. चिमुरड्यांच्या भविष्याशी खेळ कुणाच्या जबाबदारीने? शाळा ही विद्येचं माहेरघर, पण इथे मात्र झालं आहे विश्वासघाताचं घर.